नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नीट दोन हजार चोवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेमार्फत महाराष्ट्र राज्यातील गव्हर्मेंट कॉलेजेसच्या माहितीची यूट्यूब सिरीज आम्ही चालू केलेली आहे. त्याचा हा सातवा भाग आहे. विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, याच्या अगोदरही आपण महाराष्ट्र राज्यातील वेगवेगळ्या गव्हर्मेंट कॉलेजेसची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली होती. तर अद्यापही तुम्ही मागचे व्हिडिओ पाहिले नसेल तर या यूट्यूब चॅनलवर ते अवेलेबल आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज, सांगली जिल्ह्यातलं आणि पश्चिम महाराष्ट्रातलं, त्याचबरोबर महाराष्ट्रातलं एक reputed government M B B S college, त्या अर्थाने खूप जुनं government M B B S college आहे. याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कॉलेजला सीट्स किती आहेत, त्याचबरोबर कॉलेजच्या कॅटेगरी वाईज फीस किती आहेत, त्याचबरोबर कॉलेजचा category wise average cut off काय असू शकतो किंवा मागच्या वर्षी ॲव्हरेज कट ऑफ काय होता, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नीट दोन हजार चोवीसची तयारी करत असाल आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसला सुद्धा आम्ही सुरुवात केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे मोबाईल नंबर, त्याचबरोबर आमचा ॲड्रेस दिला गेलेला आहे. त्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून किंवा ऑफिसला प्रत्यक्ष व्हिजिट करून तुम्ही आमा आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. व्हिडिओचा विषय आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सांगली. सांगली जिल्ह्यातलं मिरज या ठिकाणी असणारं हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे. कॉलेजचं संपूर्ण नाव आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज. कॉलेजची स्थापनेविषयी जर बघायला गेलं तर अठराशे बावन्न साली व्हेरियस हेल्थ केअर इन्स्टिट्यूट म्हणजे वेगवेगळ्या हॉस्पिटलची स्थापना अठराशे बावन्न साली या ठिकाणी झालेली होती आणि याच हॉस्पिटलला अटॅच असं एकोणावीसशे बासष्ट साली कॉलेजची सुरुवात झालेली आहे. म्हणजे हॉस्पिटल खूप जुनं आहे. अठराशे बावन्न सालचं हॉस्पिटल या कॉलेजला अटॅच आहे आणि एकोणावीसशे बासष्ट साली या कॉलेज त्या हॉस्पिटलला एक कॉलेज त्या ठिकाणी अटॅच करण्यात आलेलं आहे. कॉलेजचा कॅम्पसचा एरियाचा जर आपण विचार केला तर पस्तीस एकरमध्ये हे कॉलेज पसरलेलं आहे. कॉलेजचा स्टेटसचा जर आपण विचार केला तर fully government M B B S college आहे आणि कॉलेजची संलग्नता आहे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकसोबत. आता आपण हॉस्पिटलविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. या ठिकाणी service to large population of Sangli urban and rural, म्हणजे सांगली जिल्ह्यातील शहरी भाग त्याचबरोबर रुरल म्हणजेच ग्रामीण भाग या ठिकाणचे पेशंट फ्लो प्रचंड प्रमाणात या हॉस्पिटलला या ठिकाणी असतात. विशेषतः रुरल भागामध्ये जास्त सेवा देणारं हे हॉस्पिटल आणि कॉलेज आहे. विद्यार्थी मित्रांनो, कॉलेजच्या बेडचा जर आपण विचार केला तर तीनशे ऐंशी बेड या कॉलेजला आहेत आणि चोवीस डिपार्टमेंट आहेत वेगवेगळे हेल्थकेअर डिपार्टमेंट.
चोवीस त्या ठिकाणी आहे. तशा प्रकारचं खूप जुनं हॉस्पिटल, रेप्युटेड हॉस्पिटल पश्चिम महाराष्ट्रातलं, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागामध्ये सेवा देणारे काही रेप्युटेड हॉस्पिटल आहेत, त्याच्यामध्ये हे मिरजचं कॉलेजचं जे काही हॉस्पिटल आहे त्याचा समावेश असलेला आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी एज्युकेशनचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी यू जी आणि पी जी दोन्ही अवेलेबल आहेत. कॉलेजचा ॲडमिशन code आहे अकरा पंचावन्न, हा सी ई टी सेलचा ॲडमिशन code आहे. कोड नेमके काय असतात हे एक आपण स्वतंत्र व्हिडिओमध्ये नंतर पाहणार आहोत. आता पाहूयात कॉलेजविषयी विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून काय काय महत्त्वाची माहिती आहे, कॉलेजला सीट्स किती आहेत, कॉलेजची फी स्ट्रक्चर, त्याचबरोबर कॉलेजच्या कट ऑफविषयी आपण डिस्कस करणार आहोत. कॉलेजला दरवर्षी एम बी बी एससाठी दोनशे सीटसाठी ॲडमिशन या ठिकाणी होत असतात. त्यापैकी तीस सीट या ऑल इंडिया कोट्यातून एम सी सीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेतून सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत भरल्या जातात. सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी भाग घेऊन से ऑल इंडिया कोट्यातून सुद्धा या कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकतो. त्याच्यानंतर एक सीट आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे रिझर्व आहे आणि एकशे एकोणसत्तर सीट या महाराष्ट्र स्टेटमधील स्टेट कोट्यातील विद्यार्थ्यांसाठी म्हणजे महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी एकशे एकोणसत्तर सीट या कॉलेजच्या राखीव असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आता पाहूयात कॉलेजच्या फी स्ट्रक्चरविषयी. कॉलेजची दोन हजार तेवीसचं जर आपण फी स्ट्रक्चर पाहिलं तर कॅटेगरी वाईज कॉलेजची फीस काय होती. ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला एक लाख पंचवीस हजार सातशे, ई डब्ल्यू एस प्रवर्गातील विद्यार्थ्यांना बासष्ट हजार नऊशे आणि बाकी ओपन आणि ई डब्ल्यू एस सोडून महाराष्ट्र राज्यात जेवढ्या रिझर्व्ह कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ट्युशन फी पूर्णतः माफ आहे, शून्य फीस आहे. त्याच्यानंतर बारा हजार पाचशे रुपये सगळ्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ॲडिशनल द्यावे लागतात, त्याच्यामध्ये हॉस्टेल आणि डेव्हलपमेंट फीस आहे. आता पाहूयात या कॉलेजचा ॲव्हरेज कट ऑफ काय असतो कॅटेगरी वाईज. ओपन कॅटेगरीचा विचार केला तर सहाशे सोळा मार्क्स, ओ बी सी सहाशे सहा मार्क्स, ई डब्ल्यू एस सहाशे तेरा मार्क्स, एस सी पाचशे पंचवीस मार्क्स, एस टी तीनशे एकोणनव्वद मार्क्स, व्ही जे पाचशे सत्तावन्न मार्क्स, एन टी बी पाचशे एकतीस मार्क्स, एन टी सी पाचशे नव्वद मार्क्स आणि एन टी डी सहाशे दोन मार्क्स असा प्रकारचा ॲव्हरेज कट ऑफ आपण दोन हजार तेवीसचा जर काढला तर त्या ठिकाणी निघताना आपल्याला पाहायला मिळतो. दोन हजार तेवीसला महाराष्ट्र राज्यातील जेवढे गव्हर्नमेंट कॉलेज असतील, त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस असतील, यांचे कट ऑफ प्रचंड वाढलेले होते. दोन हजार चोवीसला रिझल्ट लागल्यानंतर विद्यार्थ्यांची संख्या एक्झॅक्ट किती आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज विद्यार्थी किती आहेत, त्याचबरोबर त्याच्यामध्ये लेडीज म्हणजेच वुमन्स विद्यार्थिनी किती आहेत, या सगळ्याचा डाटा एक्झॅक्ट आपल्याकडे आल्यानंतर या कट ऑफमध्ये पाच ते दहा मार्क वाढू शकतात किंवा पाच ते दहा मार्क कमी होऊ शकतात, परंतु ॲव्हरेज कट ऑफ म्हणून आपण या कट ऑफकडे पाहू शकतो. महाराष्ट्र राज्यातलं हे एक रेप्युटेड कॉलेज आहे आणि जुनं कॉलेज असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या टार्गेटवर विशेषतः हे कॉलेज असतं. म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी पुणे, मुंबई, नाशिक, त्याचबरोबर कोल्हापूर, सातारा, सांगली या कॉलेजेसला जास्त प्रमाणात टार्गेट त्या ठिकाणी करत असतात. त्याच्यामुळे हे एक पश्चिम महाराष्ट्रातलं जुनं कॉलेज आहे, त्याच्यामुळे ह्या कॉलेजच्या चॉईस फिलिंग करत असताना विद्यार्थी या कॉलेजला वरचं स्थान देताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे या कॉलेजचा कट ऑफसुद्धा थोडासा हायर साईडला असलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज, सांगली जिल्ह्यातल्या कॉलेजविषयी आपण डिटेल इन्फॉर्मेशन घेतलेली आहे. अशाच प्रकारे माहितीपूर्ण आर्टिकल्स वाचण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये श्री छत्रपती अकॅडमी पुणेची वेबसाईटसुद्धा दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून अशाच प्रकारचे माहितीपूर्ण आर्टिकल्स तुम्ही त्या ठिकाणी वाचू शकता. कट ऑफच्या पी डी एफ त्या ठिकाणी पाहू शकता. त्याचबरोबर इतर डॉक्युमेंटेशनविषयीसुद्धा महत्त्वपूर्ण आर्टिकल आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनी अजूनही आमच्या वेबसाईटला व्हिजिट केली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या वेबस वेबसाईटची लिंक आहे. त्याचबरोबर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन होऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.